शेतकरी कर्जमाफी कधी होणार? मंत्री संजय राठोड म्हणाले, कॅबिनेट बैठकीत त्यावर चर्चा. शेतकरी कर्जमाफीवरून राज्यात सध्या जोरदार रणकंदन सुरू आहे. माजी आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेकडून आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येत आहे आणि याबाबत राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारची भूमिका सकारात्मक आहे. शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन योजना राबवण्यात कॅबिनेट बैठकीत चर्चा झाली आहे. शेतकऱ्याला कर्जमुक्त करून त्यांचं मनोबल वाढवण्याचे सरकारचे धोरण आहे, असे राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी म्हटलं आहे. सोलापूरच्या दौऱ्यावर आलेले जलसंधारण मंत्री संजय राठोड हे माध्यमांशी बोलत होते आणि यावेळी त्यांना शेतकरी कर्जमाफीबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर राठोड यांनी कर्जमाफीबाबत सुरू असलेल्या घडामोडींवर भाष्य केलं. संजय राठोड हे सोलापुरात स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण कार्यक्रमासाठी आले होते. मंत्री राठोड म्हणाले, वचननाम्यातील जाहीर करण्यात आलेली कर्जमाफी आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना सरकार राबवणार आहे, कारण शेतकरी समृद्ध व्हायला हवा अशी भूमिका सरकारची आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत कॅबिनेट बैठकीत चर्चा झालेली आहे. याबाबत पावले उचलण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना पुरेशी वीज देणे या संदर्भातील शब्द होता, आता तो आम्ही पूर्ण करत आहोत. जलसंधारणाच्या कामासाठी राज्य सरकारने मोठी तरतूद केली आहे. जलयुक्त शिवार टप्पा 2 याची कामेसुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. सगळ्यांना सोबत घेऊन जलसंधारणाची कामे आम्ही करत आहोत, असंही राठोड यांनी स्पष्ट केलं आहे.
नक्कीच शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल शासनाची भूमिका ही अतिशय सकारात्मक आहे. निवडणुकीच्या काळामध्ये जे वचननामा होता त्या वचननाम्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्ती देऊ आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनासुद्धा राबवू, कारण या राज्यातला शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे, त्याच्या घरामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे आणि त्यासाठी दीर्घकालीन काही योजना राबवता येतील का आणि अल्पकालीन काही योजना राबवता येतील का, अशा पद्धतीची भूमिका शासनाची आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये वारंवार या विषयावर चर्चा झालेली आहे आणि त्या दृष्टीनं पावलं आज सुरू झालेली आहे. आपण पाहिलं तर शेतकऱ्याला पुरेपूर वीज देणं, दिवसा वीज देणं, भरपूर वीज देणं ही सुद्धा आमची कमिटमेंट होती. ती कमिटमेंट आता पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न सुरू केलेले आहे. त्यानुसार शेतकऱ्याला पाणी देणं, मुबलक पाणी देणं ही सुद्धा भूमिका आहे. म्हणून राज्याचे छोटे धरणं असतील, मोठे धरणं असतील, ज्या मोठ्या प्रकल्पात शेवटच्या टोकापर्यंत खरं तर पाणी जात नव्हतं. अनेक कॅनल्स आणि अनेक प्रकल्प आहेत, परंतु सिंचन क्षमता पूर्ण होत नव्हती आणि म्हणून PDNच्या माध्यमातून, लाईनिंगच्या माध्यमातून अशा सर्व प्रकल्पाचं येणाऱ्या काळामध्ये पाणी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचण्याची भूमिकासुद्धा शासनाची आहे. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत, म्हणजे वीज देणं, पाणी देणं, चांगलं त्याला बियाणं देणं, त्याला चांगली खतं देणं आणि त्यासोबत त्याला कर्जमुक्त होऊन परत त्याचा मनोबल आणि मनोधैर्य वाढवण्यासाठी शासनाची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.